YouTube family, कशा आहात सगळे? Hope all are doing good. So yes, आज आहे नवीन दिवस आणि नवीन व्लॉग. सो आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. सो आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला हेच मी दाखवणार आहे की मी आजची पूजा कशी करणार आहे, आज काय काय करणार आहे. सोबतच मी आज kumkumarchana करणार आहे. सो येस, चला तर मग stay tuned for that. So सकाळी उठून छान रेडी झाल्यानंतर मी सर्वप्रथम एंट्रन्स डोअरची पूजा करून घेत असते प्रत्येक वेळेस. दरवेळेसप्रमाणे यावेळेसुद्धा मी डोअरला छान क्लीन करून घेतलं आहे आणि हळदी चंदनचा जो लेप बनवला होता तो लेप मी लावून घेत आहे. सो हळदीचा लेप लावणं डोअरला हे शुभ मानलं जातं. जी पण निगेटिव्ह एनर्जी आहे ती त्याने बाहेर टाकली जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी घराकडे अट्रॅक्ट होत असते. आणि त्यानंतर मी छान रांगोळी काढून घेतली. रांगोळी हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप पवित्र मानलेलं आहे. कुठल्याही शुभ पूजेला आपण देवासमोर रांगोळी काढतोच. सो मस्तपैकी मी आता गॅसची पण पूजा करून घेतली आहे. हे माझ्या डोअरचं पूर्ण लुक. तर हे सगळे देवाचे भांडे मी सकाळीच उठल्या उठल्या आंघोळ केल्यानंतर धुवून घेतले होते, म्हणजे ते सुकतील म्हणून छान पुसून ठेवले होते. सो मी आता सगळ्या दिव्यांना आणि देवांची जी काही भांडे आहेत त्यांना हळद आणि कुंकूने डेकोरेट करून घेत आहे. थोडंसं आता हा जो पूर्ण सिंपल दिवा दिसतो ह्याला थोडंसं हळद आणि कुंकूने जर डेकोरेट केलं ते खूप छान अट्रॅक्टिव्ह दिसून येतं. सो ह्याचं डेकोरेशनचं मी एक छोटासा शॉर्ट्स पण अपलोड केलेला आहे आणि रील पण आहे. सो तुम्हाला कोणाला जर डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही हे चेकआउट करू शकता. हे याला लक्ष्मी दिवा म्हणतात. हा आहे लक्ष्मी दिवा. याच्यासारखा अजून एक असतो कामाक्षी दिवा, पण हा लक्ष्मीचा आहे. सो आज गुरुवार निमित्त लक्ष्मीचा दिवा मी लावत आहे. बघा किती छान अट्रॅक्टिव्ह दिसून येत आहे आता हा दिवा. कळसमध्ये मी पाणी, हळदी, कुंकू. येस, आता मी पूजेसाठी बॅकड्रॉप तयार करणार आहे. सो त्यासाठी मी घेतलेलं आहे थर्माकोलचं शीट. आता मी याला थोडंसं डेकोरेट करणार आहे आपल्या नागवेलीच्या पानांनी. आपल्याला लागणार आहे साहित्य, एक थर्माकोलची शीट आणि काही नागवेलीचे पानं आहेत आणि त्यासोबतच आपल्याला टूथपिक्स लागणार आहेत.
ये
क्या मम्मी?
वो थर्मोकॉल को ये पान का साथ क्या लगा रहा है वो?
ये टूथपिक.
हाँ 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 हाँ। ये आपका ही आइडिया है क्या?
देख देख के हर जगह.
हाँ हाँ।
टीव्ही में दिखाते हैं ना. सो येस, हा आपला बॅकड्रॉप छानपैकी तयार आहे देवीचा. आता मी ह्याला प्लेस करून घेणार आहे. आपला मस्त नैवेद्यासाठी मऊ लुसलुशीत शिरा बनवून रेडी आहे. याची रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेली आहे आपल्या मसाला एक्सप्रेसवरती. सो ज्यांनी कोणी मसाला एक्सप्रेसला फॉलो केलं नाही आहे त्यांनी लगेच फॉलो करा, सबस्क्राईब करा. ऑरेंज कलरची साडी घालणार आहे. सो मी अगोदर साडीला प्लीट्स करून ठेवले आहे जेणेकरून मला साडी नेसायला सोपं जावं. आणि हे साडीवरचं ब्लाऊज आहे. सो मी आता पटापट रेडी. मी मस्तपैकी छान रेडी झाली आहे आता. आणि आता मी पूजेची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आता पूजा मांडायला घेणार आहे. 5 वाजले आहेत मी आणि तुम्ही पाहिलंच आहे, नैवेद्यसुद्धा रेडी आहे. आता पूजाला बसणार आहे निवांत आणि छान kumkumarchana करणार आहे आणि त्यानंतर कथा वाचून घेणार आहे आणि मग आरती करणार आहे. सो आज उद्यापन असल्यामुळे मी बायकांनासुद्धा बोलवलं आहे हळदी कुंकवाला, पण आमच्याकडे सध्या ख्रिसमस हॉलिडेज सुरू आहे. सो जास्त काही बायका नाही आहेत, येस तेवढं जे आहेत त्यांनाच मी बोलवलेलं आहे. सो येस, चला मग करूया आता पूजा. सो यस, पूजा मांडताना सगळ्यात पहिले आपण दिव्याची मांडणी करतो, दिव्याची पूजा करतो आणि दीपज्योत प्रज्वलन करतो आणि मगच पूजेला कुठल्याही सुरुवात करतो. सो सर्वप्रथम मी अक्षदा ठेवल्या आहेत, खाली मांडल्या आहेत. अक्षदाला हळदी कुंकू वाहून त्यानंतर त्याच्यावरती मी दिवा ठेवला आहे. दिवा प्रज्वलित करून दिवालासुद्धा हळदी कुंकू फूल वाहून मग मी पुढच्या पूजेला सुरुवात केली आहे.
नमः. ॐ गणपति विनायक नमो नमः.
मी कळशाची स्थापना केली आहे.
ॐ श्री महालक्ष्मी नमो नमः.
कळशाला पूर्णपणे डेकोरेशन केलं आहे. जी साडी आहे ती नेसवली आहे, वस्त्रमाळ, ज्वेलरी, फूल, कमळाचं फूल, सो हे सगळं मी लावून त्यानंतर सो आज मी प्रॉपर कोल्हापूरची महालक्ष्मीचा लुक साकारण्याचा प्रयत्न केला आहे.
ॐ श्री महालक्ष्मी नमो नमः. नमो महालक्ष्मी नमो नमः.
म्हणूनच महालक्ष्मीच्या मुखवट्यासोबतच मी महालक्ष्मीचे पूर्ण
ॐ नमो महालक्ष्मी नमो नमः.
ठुशी आणि मंगळसूत्रसुद्धा महालक्ष्मीचंच आहे सिक्क्यावालं.
ॐ नमो ॐ नमो
महालक्ष्मी नमो नमः. नंतर मग मी गणपतीचं पहिल्यांदा अभिषेक केला आहे आणि नंतर गणपतीची स्थापना केली. गणपतीलासुद्धा हळदी कुंकू फूल वाहिलं आणि त्यानंतर मी महालक्ष्मीचा अभिषेक करून महालक्ष्मीला कुंकू हळद लावून अक्षदा वाहून फूल वाहून मग महालक्ष्मीची सुद्धा स्थापना केली. नंतर मी जी रोजची माझ्या देवघरातली लक्ष्मी आहे सो तिचा मी अभिषेक केला. त्यानंतर तिचा मी हळदी कुंकवाने सुद्धा अभिषेक केला. नमो नमः. श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री महालक्ष्मी नमो नमः. श्री महालक्ष्मी नमो नमः.
ಐದು ಜನ ಆಯ್ತಾರೆ ಅಂತ ಅವನ ಹತ್ರನೂ ತಟ್ಟೆ ಇಡಿಸ್ತೆ ಪೂಜೆಗೆ.
ಐದು ಜನ.
ಐದು ಜನ ಆಗ್ಬೇಕು ಅಂದ್ಬಿಟ್ಟು ನೋಡಿ.
ಒಂದ್ ನಿಮಿಷ.
ಇರ್ಲಿ, ಇರ್ಲಿ.
उसको भी दो एक इसमें छोड़ दो.
ನಿಮ್ಗೆ ಚಾಕ್ಲೇಟ್ ಬೇಕು?
ಚಾಕ್ಲೇಟ್ ಏನು ಬೇಡಿ.
ಬೇಡ? ಬನಾನ ಬನಾನ ಕೊಡ್ತೀನಿ, ಒಂದು ನಿಮಿಷ.
ಏನು ಬೇಡ ಬಿಡಮ್ಮ, ಸಾಕು.
जी बोले हाँ.
ಬೇಗ ಬೇಗ ಬಂದು ಪಾಪು ಬರವರ್ಸ.
सो येस, अशा प्रकारे छान आम्ही पूजा करून घेतली आहे. सो आज kumkumarchana पण मस्तपैकी मी करून घेतलेलं आहे. आता हे उरलेलं जे कुंकू आहे, जे मी आता महालक्ष्मीला वाहिलं आहे, ते मी सेपरेट एका डब्बीमध्ये ठेवेल नंतर, ते जेणेकरून मी स्वतःसाठी वापरू शकते. सो कधी पण kumkumarchana करताना आपण ह्या दोन बोटांचा आणि अंगठ्याचाच वापर करायचा आहे कुंकू वाहताना. सो अशा प्रकारे कुंकू इतपत व्हायचं आहे आपल्याला महालक्ष्मीला की पूर्ण महालक्ष्मी त्याच्यामध्ये बुडून जाईल. सो एवढं आपण करतो आणि प्रत्येक वेळेस कुंकू वाहताना महालक्ष्मीच्या नावाचा जप करायचा आहे. सो त्यानंतर कहाणी वाचून घेतली आणि मस्तपैकी आरती झाली. सो बायकासुद्धा आता येऊन गेल्या आहेत हळदी कुंकवाला. सो हा नैवेद्य दाखवलेला आहे मी. हे इथे महालक्ष्मीचं kumkumarchana झालेलं आहे. हे लक्ष्मी दिवे लावलेले आहेत दोन्हीकडे मी बाजूला. त्यानंतर इथे गणपतीची स्थापना केली आहे, महालक्ष्मीची केली आहे, थोडी काही लक्ष्मी ठेवली आहे. इकडे समया लावल्या आहेत, छोट्या छोट्या फळं ठेवली आहेत, हळदी कुंकवाची भरलेली करंडी ठेवली आहे. आणि आज शेवटचा गुरुवार असल्यामुळं मी देवीला ओटीसुद्धा भरली आहे. सो ओटीचं सगळं साहित्य मी इथे ठेवलेलं आहे आणि महालक्ष्मीला छान साडी नेसवून, ज्वेलरी घालवून मी छान डेकोरेट केलं आहे. आणि पाठीमागे जे मी पानांचं डेकोरेशन केलं होतं ते असं लावलं आहे. सो एकदम छान असं लुक आलेला आहे, मस्त ग्रीनरी ग्रीनरी झालेली आहे. सो हे आहेत इकडे माझे रोजचे देव. सो इथे सुद्धा नैवेद्य दाखवला आहे. आजच्या व्लॉगमध्ये होतं इतकंच. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care.